नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी महत्त्वाच्या 10 घोषणा करण्यात आल्या. अर्थव्यवस्थेच्या विकासाचं पहिलं इंजिन म्हणून शेतीचा गौरव करत शेतीसाठी काहीतरी भरीव दिल्याचा आव आपल्या अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर करताना आणला होता. पण प्रत्यक्षात मात्र शेतीच्या या इंजिनला निधीची ऊर्जा मिळालीच नाही. त्यातही मोठा गाजावाजा करत ज्या नवीन योजना जाहीर केल्या या योजनांसाठी निधी अगदीच कमी दिला आहे. कापसासाठी योजना जाहीर केली पण निधी दिला केवळ 500 कोटी. कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्यासाठी 6 वर्षांची योजना जाहीर केली, या योजनेसाठी निधी दिला केवळ 1000 कोटी. तर मागास 100 जिल्ह्यांसाठी जाहीर केलेल्या धनधान्य योजनेची बोळवण केवळ 100 कोटींवर करण्यात आली आहे. तर राष्ट्रीय तेलबिया मिशनला यंदा मात्र बगल दिल्याचं दिसतंय. नोकरदार आणि इतर क्षेत्रांना भरीव दिलेल्या अर्थसंकल्पानं यंदाही शेती क्षेत्राची निराशा केली आहे. इतर क्षेत्राच्या वाटेला आलेल्या लक्ष्मीच्या कृपेपासून शेती क्षेत्र यंदाही वंचितच राहिलंय. आता आपण सुरुवातीला अर्थसंकल्पामध्ये ज्या महत्त्वाच्या 3-4 योजना जाहीर केल्या त्या योजनांचा आढावा घेऊयात. कापूस उत्पादकांच्या बजेटकडून मोठ्या अपेक्षा होत्या, मात्र कापूस उत्पादकांची योजना जाहीर करून बोळवत करण्यात आली आहे. कापूस उत्पादकता मिशन 5 वर्षांसाठी राबवण्यात येणार आहे. या योजनेसाठी केवळ 500 कोटी रुपयांचा निधी देऊ केला आहे. या मिशनमधून कापूस उत्पादकांना अद्ययावत उत्पादन तंत्रज्ञान पुरवलं जाणार आहे. यातून उत्पादकता वाढीवर लक्ष केंद्रित करून शाश्वत कापूस उत्पादनासाठी काम केलं जाणार आहे. शेतकऱ्यांना अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाचं वाण देखील देण्यात येणार आहे. कापूस उद्योगासाठी 5F धोरण राबवलं जाणार आहे. या धोरणाच्या माध्यमातून देशातील कापड उद्योगाला गुणवत्तापूर्ण कापसाचा सुरळीत पुरवठा करण्यावर जोर दिला जाणार आहे, असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं आहे. आता एवढं सगळं उद्दिष्ट समोर ठेवून हे मिशन जाहीर केलं आहे, परंतु या मिशनसाठी केवळ 500 कोटी रुपयांचा निधी देण्याचं त्यांनी ठरवलं आहे. पण या 500 कोटी रुपयांमध्ये देशभरामध्ये हे मिशन कसं राबवलं जाणार हे आता पुढच्या काळामध्ये आपल्याला कळेलच. दुसरी योजना जाहीर केली ती म्हणजे कडधान्यासाठी. कडधान्य आयातींना गोची होत असल्यामुळं कडधान्य आत्मनिर्भरता जाहीर करण्यात आली आहे. मात्र या आत्मनिर्भरतेला निधीचा डोस मिळाला नाही. कडधान्य आयात कमी करण्यासाठी 6 वर्षांसाठी आत्मनिर्भरता योजना राबवली जाणार हे अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं. यात तूर, उडीद आणि मसूर उत्पादन वाढीला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. पुढील 4 वर्ष शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या तूर, उडीद आणि मसूरची पूर्ण खरेदी नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून केली जाणार आहे. या योजनेसाठी केवळ 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. थोडक्यात काय, अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी आत्मनिर्भरतेची घोषणा केली, मात्र या कडधान्य आत्मनिर्भरतेला निधीचा केवळ पोकळ आधार दिलाय, भरीव निधी मिळाला नाही. अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी देशातील मागास 100 जिल्ह्यांसाठी पंतप्रधान धनधान्य कृषी योजना देखील जाहीर केली. मात्र या योजनेसाठी एकूण 100 कोटींचाच निधी दिला आहे, म्हणजेच एका जिल्ह्यासाठी 1 कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. या योजनेचा 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यात येईल असं देखील उद्दिष्ट त्यांनी ठेवलं आहे. या योजनेसाठी निवडलेल्या जिल्ह्यांमध्ये उत्पादकता वाढवणं, विविध पिकांची लागवड करणं, पीक पद्धतीत बदल करणं, शाश्वत शेती पद्धती, तालुका पातळीवर काढणी पश्चात सुविधा, सिंचन सुविधेत वाढ करणं, दीर्घ व अल्प मुदतीचं कर्ज उपलब्ध करून देणं हे सगळे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. परंतु 100 जिल्ह्यांमध्ये राबवण्यात जाणाऱ्या या योजनेसाठी देखील केवळ 100 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे.
देशातील लोकांचं उत्पन्न वाढतंय, तसंच फळं, भाजीपाला आणि श्री अन्नाची मागणी देखील वाढते, असं देखील अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. या पिकांचं उत्पादन, कार्यक्षम पुरवठा प्रक्रिया आणि शेतकऱ्यांना किफायतशीर भाव देण्यासाठी सर्वसमावेशक भाजीपाला आणि फळं कार्यक्रम राबवण्याची घोषणा देखील अर्थमंत्र्यांनी केली आहे. त्यासाठी देखील केवळ 500 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. तसंच देशातील संशोधनाला चालना देण्यासाठी तसंच जास्त उत्पादकता, कीड रोग प्रतिकारक आणि बदलत्या हवामानात तग धरणाऱ्या बियाण्याचा विकास आणि जुलै 2024 पासून प्रसारित केलेल्या 100 बियाणे वाणांची उपलब्धता करून देण्यासाठी राष्ट्रीय जास्त उत्पादन देणारं बियाणं मिशन राबवण्यात येणार आहे. मात्र या मिशनच्या नावाखाली केवळ हायब्रिड बियाणं मिशनसाठी केवळ 100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. थोडक्यात काय, अर्थसंकल्पामध्ये मोठा गाजावाजा करत ज्या योजना शेतकऱ्यांसाठी जाहीर केल्या त्या योजनांसाठी प्रत्यक्षात मात्र निधी खूपच कमी दिला आहे. आता सरकार अर्थसंकल्पामध्ये जेवढा निधी जाहीर करतं तेवढाच निधी खर्च होईल असं नाही. हा केवळ अंदाज आहे, अंदाजपत्रक आहे, केवळ निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. आता पुढच्या वर्षभरामध्ये नेमका निधी किती खर्च होतो, यापेक्षा कमी होतो की जास्त होतो हे पाहावं लागेल. आपला आतापर्यंतचा अनुभव असा आहे की सरकार जे काही अंदाजपत्रकामध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये जाहीर करतं त्यापेक्षा प्रत्यक्ष खर्च हा बहुतांश वेळा कमीच असतो. काही वेळा खर्च जास्त झालेला दिसून येतो, परंतु अशा घटना खूपच कमी घडलेल्या असतात. आता सरकारनं एकूणच कापूस उत्पादक या मोठ्या अडचणीत असल्यामुळं या कापूस योजनेसाठी किंवा कापूस मिशनसाठी मोठी भरीव तरतूद करण्याची मागणी केली जात होती. कापड उद्योगांनी किंवा इतर शेतकरी संघटनांनी अशी मागणी केली होती की यासाठी कमीत कमी 4 ते 5 हजार कोटी रुपयांची तरतूद करून हे मिशन किंवा नवीन योजना जाहीर करावी अशी मागणी होती. मागणीनुसार सरकारनं कापूस उत्पादकता मिशन जाहीर केलं, परंतु निधीची तरतूद मात्र एकदमच तोकडी केली आहे. थोडक्यात काय, तर केवळ घोषणेवर बोळवण करण्यात आली असं आपल्याला म्हणता येईल. केवळ कापूस मिशनच नाही तर अर्थसंकल्पामध्ये ज्या काही नवीन योजना घोषित करण्यात आल्या त्या सगळ्या योजनांची परिस्थिती हीच आहे. आता अर्थसंकल्पात गेल्या वर्षाच्या तुलनेत शेती आणि संलग्न क्षेत्रासाठी तरतूद वाढवल्याचं दिसून येत आहे. कृषी व संलग्न क्षेत्रासाठी 1,71,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. 2024-25 वर्षात म्हणजे सरत्या वर्षात 1,51,000 कोटी रुपयांची तरतूद प्रस्तावित होती. प्रत्यक्षामध्ये 1,40,000 कोटी रुपयेच खर्च झाला. त्यामुळे यंदाची तरतूद तरी प्रत्यक्षात खर्च होणार का हा प्रश्नच आहे. आता ग्रामीण विकास हा आपला सगळ्यांसाठी आणखीन महत्त्वाचा विषय आहे. ग्रामीण विकासासाठी 2025-26च्या आर्थिक वर्षासाठी 2,66,000 कोटी रुपयांची तरतूद प्रस्तावित आहे. गेल्या वर्षी अर्थसंकल्पामध्ये 2,65,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये 1,90,000 कोटी रुपयेच खर्च झाला होता. खत अनुदानासाठी यंदा 1,67,000 कोटींचा खर्च प्रस्तावित केला आहे. सरत्या वर्षामध्ये 1,71 कोटींचा खर्च झाला होता. शेतीनंतर विकासाचा दुसरा इंजिन म्हणून सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाचा उल्लेख अर्थमंत्र्यांनी केला होता.
सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगासाठी गुंतवणूक व उलाढालीची मर्यादा दुप्पट करण्यात आली आहे. लघु उद्योगांसाठी 5 लाख कर्ज मर्यादा असलेलं क्रेडिट कार्ड देण्यात येणार आहे. स्टार्टअपसाठी गुंतवणूक निधीत 10,000 कोटींनी वाढ करण्यात आली आहे. प्रथमच उद्योजक बनणाऱ्या महिला आणि अनुसूचित जाती जमातींमधील व्यक्तींना 2 कोटींपर्यंतचं मुदत कर्ज, वाहने आणि चर्मोद्योग क्षेत्रासाठी उत्पादन योजना उलाढाल 4 लाख कोटी आणि निर्यात 1.1 लाख कोटी रुपयांपर्यंत वाढवण्याची घोषणा अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. विकासाचं तिसरं इंजिन म्हणून गुंतवणुकीला संबोधण्यात आलं आहे. पायाभूत सुविधा प्रकल्पांमध्ये सार्वजनिक खाजगी भागीदारीसाठी प्रोत्साहन, 5 वर्षासाठी नवीन प्रकल्पांमध्ये लाभाधारित 10 लाख कोटींपर्यंतची गुंतवणूक, 25,000 कोटी रुपयांची सागरी व्यापार विकास निधीची स्थापना करणार, तसंच उडान योजनेचा विस्तार आणखी 120 ठिकाणी सेवा देण्यासाठी करणार आहे. 1 लाख घरं बांधणीसाठी 15,000 कोटी रुपये, देशभरातील 50 पर्यटन स्थळांचा विकास करणार असल्याची घोषणा देखील अर्थमंत्र्यांनी केली आहे. विकासाचं चौथं इंजिन म्हटलंय ते म्हणजे निर्यातीला. निर्यातीला प्रोत्साहन देण्यात येणार आहे. निर्यात प्रोत्साहन देण्यासाठी क्षेत्रनिहाय आणि मंत्रालयाच्या पातळीवर उद्दिष्ट देण्यात येणार आहे. म्हणजेच प्रत्येक क्षेत्रावर निर्यातीवर लक्ष ठेवण्यात येणार आहे. निर्यात वाढीसाठी भारत ट्रेड नेटची सुविधा विकसित करण्यात येणार असल्याचं देखील अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. देशातील पायाभूत सुविधांचा विकास करून निर्यातीसाठी जाळं निर्माण करण्यात येणार आहे. शहरांमध्ये निर्यात केंद्रांची स्थापना करण्यात येणार आहे. नाशवंत मालाच्या निर्यातीसाठी पायाभूत सुविधा आणि गोदामांचा विकास करण्यात येणार असल्याचं देखील अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. थोडक्यात काय, तर शेतीचा जर आपण विचार केला तर इतर क्षेत्राच्या तुलनेमध्ये एकतर शेतीच्या वाट्याला खूपच कमी आलं आहे. तसंच अर्थसंकल्पामध्ये ज्या काही नवीन योजनांची घोषणा केली आहे त्या योजनांसाठी देखील खूपच कमी निधी दिला आहे. थोडक्यात आपण असं म्हणायला हरकत नाही की अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची बोळवण केवळ घोषणांवरच करण्यात आली आहे. आता एकूणच अर्थसंकल्पामधून आपल्या शेतीसाठी आणि शेतकऱ्यांच्या जे काही वाट्याला आलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं तसंच इतर विषयांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.